वा, आवाज खरंच जोरात आहे. एकदा आपण सर्वजण हात वर करूयात, विजयाची मूठ बांधूत आणि चव्हाण हिप्परग्याचा हृदयाचा आवाज माननीय मोदीजीपर्यंत पोहोचू. जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. वा, बजरंग बलीचा, बजरंग बली. खरं आज अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्त गावात आल्यानंतर एक अतिशय आनंद होतो. देव, देश आणि धर्म ह्याची प्रचिती जर कुठं होत असेल तर ती चव्हाण हिप्परगा इथं आल्यानंतर मला होत. सुरुवात कुठनं करावं हे खरं एक माझ्यासमोर प्रश्नचिन्ह आहे. कारण आनंदाचा म्हणजे आम्ही सकाळपासून फिरत आहे सात वाजल्यापासून, पण गावात आल्यानंतर आमचा सर्वांचा थकवा आज शून्य झालेला आहे, नाहीसा झाला. आजच्या या गावातल्या विशेष कॉर्नर बैठकीला उपस्थित आपल्या जिल्ह्याचे सरचिटणीस संजयजी दोरवे साहेब, निवडणूक विधानसभा प्रमुख आदरणीय दगडूजी साळुंके साहेब, आपले शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आदरणीय सुधीरजी पाटील, आपल्या तालुक्याचे अध्यक्ष काशीनाथ रत्ना गरिबे, आपल्या देवणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आपले सर्वांचे मार्गदर्शक सदाशिवजी पाटील, आपले सरपंच संघटनेचे उपाध्यक्ष दीपांजी पेटे, आमचे संजय गांधी नगराचे अध्यक्ष शशीराव मुंबळे सर, आमचे तालुका अध्यक्ष निलंग्याचे कुमोदजी लोबे, या परिसरातले सदस्य अतिशय तळमळीने प्रत्येक गावाचं काम कसं व्हावं असे जिल्हा परिषदचे सदस्य प्रशांतजी पाटील आणि निलंगा तालुक्याचे विस्तारक व आमच्याबरोबर आलेले विनायक दाजी, चेअरमन माधवजी, आपले बोरुळचे सत्यवानजी कांबळे व उपस्थित सकाळपासून आमचे सर्व मार्गदर्शक, सर्व पत्रकार बंधू माधवजी, राजेंद्र पवार, रवीजी, रमेश शिंदेजी व उपस्थित सर्व वडीलधारी माझ्या माता भगिनी व माझ्या तरुण मित्रांनो, त्याचबरोबर गावातले आपले ज्यांनी सत्कार केला आमचे बूथ प्रमुख गोविंदजी पिलगुरेजी, श्रीपती पाटीलजी, सरपंच माधव मोरेजी, योगेश पल्लेवाडजी, बालाजी मोकासे, बालाजी बिरादार, राजेंद्र बिरादार, शुभम पाटील, तात्याराव कांबळे, जे पायाला नेहमी भिंगरी लावून आ म्हणजे लातूर बघितलं तर लातूरला, उदगीरला उदगीरला, अहमदपूर, कुठं पक्षाचा कार्यक्रम असेल असं मला ते दिसले नाही, असं एकदा पण झालं नाही. एअरपोर्टला म्हणलं तर एअरपोर्टला आमचे जिल्हाध्यक्ष शेवटी पोहोचतात, पण आमचे तात्याराव पहिले पोहोचतात, बरोबर आहे का नाही?
परत संजय गणेश पुरेजी, तुकाराम नरवटे, भरत गोस गोसावीजी, आकाश बिराजदार व समस्त गावकरी. खऱ्या अर्थाने आज ज्या या विशेष कॉर्नर बैठकीला आपण इथं उपस्थित आहात, आपण सर्व त्याच्यामध्ये आमचा पण स्वार्थ आहे. काल दोन दिवसापूर्वी देवरीला बैठक झाली, तर ह्या सप्त्याच्या निमित्त इथं जो कार्यक्रम होतो दर शनिवारी आणि मारुती रायाच्या चरणी इच्छापूर्ती मारुती म्हणतात, आणि त्याच्यामुळं सर्वांनी थोडं लालसा दाखवली की भैया ह्या निमित्त इथं गावात जाणं गरजेचं आहे. अनेक वर्षांपासून ही परंपरा, ही रूढी चालू आहे आणि ह्या मारुतीरायाच्या चरणी जे काय इच्छा असेल ती जर मागितली तर ती शंभर टक्के पूर्ण होती. आपण अनेक देवधर्माच्या ठिकाणी जातो, देवस्थळाचे जातो, आपल्या सर्वांच्या इच्छा असतात, सर्वजण इच्छा मागतात, पण असं क्वचित कदाचित होत असेल की एका मंदिरात बसल्यानंतर मारुतीरायाच्या समोर इच्छापूर्ती मारुती समोर बसल्यानंतर सर्वांची एकच इच्छा एकदाच एकदा मनात असेल, ती आज असेल. बरोबर आहे. सर्वांची काय इच्छा आहे? आपल्या बलाढ्य देशाला एक बलाढ्य माणूस परत एकदा बलाढ्य पंतप्रधान होण्यासाठी आपल्या मनातली इच्छा आहे. बरोबर आहे का नाही? हा, नक्की आहे. तर बलाढ्य पंतप्रधान आपल्या देशाला परत एकदा पंतप्रधान माननीय मोदींच्या हातात हा देश सुखरूप देव ह्याच्यासाठी आपण मारुतीरायाच्या प्रार्थना करूयात. आणि विश्वास आहे चव्हाण हिप्परग्यामध्ये इथं जी प्रार्थना केली ती व्यर्थ न जाता जेव्हा चार जूनला निकाल लागल तर चार जूनला चव्हाण हिप्परग्याला खारीचा नाही तर सिंहाचा वाटा राहील. बरोबर आहे. अर्धा तास तर इथं विजयाची फटाका चालू राहायला पाहिजे. हा, आता गावात यायचं कारण असं आहे की लोकसभेला आम्ही अनेक गावात प्रवास होत नाही, कारण लोकसभेचा मतदारसंघ खूप व्यापक असतो. साडे नऊशे गावहून अधिक गाव असतात, अनेक ग्रामपंचायती असतात, प्रत्येक ठिकाणी होत नाही, निवडणुकीचा वेळ कमी असतो, एक मोठ्या सभा होत असतात जिल्हा तालुक्यावर, पण खास करून गावगावात जाण्याचं काम असं आम्ही निवडलेलं आहे, कारण त्याच्या मागचं कारण देशातल्या होणारी अठरावी लोकसभा आपल्या देशातला भविष्य घडवणारी, राहू दे राहू देशातला भविष्य भविष्य घडणारी भविष्य घडवणारी ती निवडणूक आहे. आज ही निवडणूक अतिशय आपल्याला जे माननीय मोदीजींनी घोषणा दिली आहे, एक नारा दिलाय, कुठला नारा दिलाय? त्याच्याबरोबर अजून एक घोषणा दिलाय, विकसित भारत. का नारा दिला विकसित भारत? मोदीजीला असं स्वप्न पडलं आणि आपण आता विकसित भारत नारा देऊ, नाही, असं नाही. आज आपल्या पुढं जे आमचे प्रतिस्पर्धी पक्ष आहेत ते अजून दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये अडकलेत, सत्तेचाळीस मध्ये अडकलेत, पण माननीय मोदीजींनी विकसित भारतचा नारा दिलाय, कारण आपल्या देशाची जी लोकसंख्या आहे आज साठ कोटी लोकसंख्या वयाच्या पस्तीस पेक्षा कमी असणारी लोकसंख्या आहे. माझ्यासमोर अनेक तरुण दिसतात, अनेक चिमुकले दिसतात, ज्यांचं मतदान नाही ते पण दिसतात, कारण देशाचं भविष्य ह्यांच्या हातात आहे. आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, आणि दोन हजार सत्तेचाळीस ला जेव्हा आपला देश शंभर वर्ष पूर्ण होईल, ती संकल्पना, ते दृष्टिकोन, ती दिशा माननीय मोदीजींच्या डोक्यात आहे. ती सार्थ करण्यासाठी आपल्याला परत एकदा त्यांना पंतप्रधान करायचं आहे. आपल्या देशामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये एक गरीब कुटुंबातला माणूस, एक त्यागी योगी, निस्वार्थ समर्पित भावनेने काम करणारा माणूस जर पंतप्रधान होतो, काय फरक पडतो देशाला, त्याचं ज्वालंत उदाहरण म्हणजे माननीय मोदीजी आहेत. दोन हजार चौदा पूर्वी आपण अनेक पंतप्रधान बघितल्या, अनेक पंतप्रधानांनी अनेक घोषणा दिल्या. काय घोषणा दिल्या हो? गरिबी हटाव देश बटाव देश बचाव, बरोबर आहे. आम्ही वरनं एक रुपया पाच पाठवला तर पंधरा पैसेच पोचतात. हा, पंधरा पैसे, पंच्याऐंशी पैसे गळती होतात, भ्रष्टाचार होतो.
लाभार्थ्याला पंधरा
ही सगळ्या गळती माहित होतात, कुठं भ्रष्टाचार होतो माहित होतो, पण त्याला अंकुश आणण्याचं काम, त्याला थांबवण्याचं काम, त्याचं धाडस कुणीही केलं नाही. त्याचं धाडस फक्त पंतप्रधान मोदीजीने केलं. त्याच्या मुळावर जायचं काम माननीय मोदीजींनी केलं. आपण विचार करा, आपला पंतप्रधान जेव्हा लाल किल्ल्यावरनं भाषण करतो, पहिल्यांदा भाषण करत असताना माननीय मोदीजींनी काय भाषण केलं? दोन हजार चौदाची ती माननीय मोदीजींचं भाषण ऐका, वाक्य आठवा. काय मोदीजींनी म्हणले? जिथं जिथं देव आले तिथे तिथं शौचालय. त्याच्यावर रात्री अनेक टीका टिप्पणी केले तज्ञांनी, पत्रकारांनी. काय टीका टिप्पणी केले? अरे देशाचे पंतप्रधान परराष्ट्र धोरणावर बोला, अर्थव्यवस्थेवर बोला, तारुण्यावर बोला, पण काय आपले पंतप्रधान शौचालयावर बोलतात. का बोलतात हो? कारण माननीय मोदीजींचा जो प्रवास आहे, एक गरीब कुटुंबातनं जे देश परत त्या सर्वस्व पदावर पोहोचल्यानंतर आपला देश कसं उच्चतम ठिकाणी जायचा त्याचा खरी मुळापर्यंत पोहोचले. एकशे पंचवीस कोटी लोकांपैकी पंचावन्न कोटी लोक उघड्यावर शौच करत होते. पंचावन्न पासष्ट वर्ष देशाला स्वतंत्र होऊन सुद्धा ही व्यवस्था दुरुस्त करण्याचं काम कुणी केलं नाही. आज चौने पर्यावरण नागतीर्थवाडीला गेलो, नागतीर्थवाडीवरून तळेगावला गेलो, तळेगाववरून देवणीला गेलो, देवणीवरून परत बोरवडला गेलो. गावाची ओळख कशी व्हायची? कशी राहायची गावाची? लग्न सरायला एकमेकाच्या गावात गेलं तर काय वास, हागंदारी सुरुवात झाली, एशीची सुरुवात झाली, वास आला तर गाव कळायचं. मला सांगा, गेल्या दहा वर्षामध्ये ग्रामीण भागाचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचा, देशाचं हे चित्र बदलले का नाही? हा, बदलले का नाही? मग हे काम माननीय मोदीजींनी केलं. आणि खरंच एक योगी माणूस होता म्हणून आज आपण तुम्ही आम्ही जिवंत आहोत. तुम्ही विचार करा, दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये हे दहा कोटी शौचालय झाले नसते, दोन हजार वीस ला जरा कोरोनाची महामारी आली आणि आपल्याला उघड्यावर शौच करायचं जावं लागलं असतं, पंचवीस ते तीस कोटीहून अधिक लोक निधन झालं असतं, मृत्युमुखी झाले असते. कारण सर्वात जास्त संसर्ग कोविडच्या का कोविडच्या संडासाच्या माध्यमातून होत होता. त्याच्यामुळे एक त्यागी माणूस पंतप्रधान झाला आणि आपला देश वाचला. बरोबर आहे. आज माननीय मोदीजींनी इथे बसणारे माझे वडील झाले आहेत, सर्व तरुण मंडळी आहेत, तुम्हाला एक विचारतो, आज प्रत्येकाचे खाते आहेत ना बँकेत?
हा, तुमच्या मंडळीचे आहेत का नाही? माझ्या माता भगिनी तुमचे आहेत का नाही खाते? हा, मुलांचे आहेत का नाही? आई वडिलांचे खाते आहेत का नाही? असं घरात गेल्यानंतर कोणाचं एक खातं आहे का बघा. आता ही माननीय मोदीजींना असंच वाटलं का हो, व्यवस्था उभा करावं. मान आपल्या देशातले पन्नास टक्के लोकांचे खाते बँकेत नव्हते. का खाते काढत नव्हते हो? का काढले? कारण बँकेमध्ये पाचशे रुपये डिपॉझिट ठेवल्याशिवाय खातं उघडत नव्हतं. मोदीजींनी काय केलं, झिरो बॅलन्सवर खाते काढले. त्याच्या माध्यमातून त्रेचाळीस कोटी खाते निघाले. त्या त्रेचाळीस कोटी खात्यामध्ये तेवीस कोटी खाते महिलांचे होते. ठीक आहे, तेवीस कोटी खाते हे महिलांचे होते. आता खातं काढल्यामुळे काय झालं? फक्त खातं काढलं म्हणून राहू द्या, राहू द्या, बसा. त्याच्यामुळं हा फरक झाला. आपल्या हक्काचा, अधिकाराचा पैसा थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा माध्यम झाला. तुम्ही विचार केला, गेल्या दहा वर्षामध्ये नुकसान भरपाई असेल, दुष्काळी अनुदान असेल, अतिवृष्टी असेल, पीक विमा असेल, शौचालयाचे पैसे असतील, माझ्या माता भगिनीचे बचत गटाचे पैसे असतील, कुठलीही रक्कम कुठे सरपंचाकडे जावं लागली का? कुठल्या तहसीलदारकडे जावं लागली का? कुठल्या पुढाऱ्याकडे जावं लागली का? कुठल्या अधिकाऱ्याकडे जावं लागली का? थेट तुमचा हक्काचा पैसा आपल्या खिशात पडण्याची व्यवस्था माननीय मोदीजींच्या नेतृत्वात झाली. हा ऐतिहासिक बदल झाला. आत्ताच राज्य कुणाला सांगितलं, मोदीजींनी जल जीवन मिशन अंतर्गत खूप मोठं काम झालं. त्या गावामध्ये पहिले पुढारी यायचे, दोन पाच लाख काम झालं तर दोन दोन निवडणुका का हे झाले. आज आम्हालाच आकडा किती शून्य आहेत ते आम्हाला कळणार झालेत. आज चव्हाण हिप्परगा गावासाठी एक कोटी बहात्तर लाखाची जल जीवन व्यवस्था माननीय मोदीजींनी पाठवलेली आहे. आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत, मूलभूत सुविधा आहेत, आपण जे म्हणतो अन्न वस्त्र निवारा, ह्याची काळजी मोदीजींनी घेतल्यात. हर घर को न जल, हर घर को नळ, हर नळ में जल ही व्यवस्था उभा केलेली आहे. आज आपल्या पोटाची व्यवस्था असेल, राशनाची व्यवस्था असेल, छताची व्यवस्था असेल, सगळी व्यवस्था केलेली आहे. मला सांगा, गावात पहिलं घरकुल यायचं येत होतं तर चिठ्ठ्या काढाव्या लागत होत्या, बरोबर आहे? पहिलं गावाच्या चिठ्ठ्या, त्याच्यानंतर जे अर्ज करणार त्याच्या चिठ्ठ्या, वर्षातनं एखादा दुसऱ्याची कुणाची चिठ्ठी लॉटरी लागली त्याला घरकुल भेटायचं, बरोबर आहे? आणि पाय पसरले की घराच्या बाहेर पाय जायचा, तीन पत्र्याचा, बरोबर आहे? आज घरकुल मला सांगा, घरकुलच्या माध्यमातनं मागल त्याला घरकुल आहे. आणि साधा आहे का हो? दोन रूम, दोन रूम संडास बाथरूम सगळी व्यवस्था केली आहे. त्याला चूल पडणाऱ्या चुलीची पण काळजी घेतली आहे. राशनाची आपल्या कोविडच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे चौदा ते एकोणीस पाच किलो भेटत होतं, पण एक गरीब पंतप्रधान तेव्हा विचार केला बसल्यानंतर खरं पोटाची कशी काळजी करणार त्याचं ज्वलंत उदाहरण आहे. त्यांनी सर्व कॅबिनेटच्या लोकांना बोलवलं, म्हणले माझ्या ग्रामीण भागातला माणूस आज त्याच्या पोटावर गदा अडलेला आहे, कुठं बाहेर जाऊन व्यवसाय करू शकत नाही, पाच किलोने काय होऊ शकत नाही, त्याच्यामुळे त्याला अजून पाच किलो मुफ्त द्या. दहा किलो आलं का नाही राशन हो? आता मला सांगा, जे राशन आलं त्या तांदळामध्ये खडी होती का, माती होती का, आळी होती का? खरं सांगा हो, असल हा चांगलं क्वालिटीचं तांदूळ होतं ना, गहू होतं ना. आता पूर्वी कसं राहायचं, राशन यायचं म्हणजे हा मिलो मिलो जॉय. आता माननीय मोदीजींनी हा बदल एक खरंच ज्याच्या मनामध्ये इ- चांगलं काहीतरी करण्याची इच्छाशक्ती असेल ते घडून गेलं. आज जर देश सुरक्षित ठेवत असला तर एक कणकर दमदार माणूसच लागतो. आज आपल्या देशाच्या आजूबाजूची जर सुरक्षता व्य- व्यवस्था बघितली, पूर्ण जगाची जर बघितली तर कुठं जग चालू आहे ते आपल्या नजरेसमोर घालणं गरजेचं. आज आपण टीव्हीवर बघतो, पाकिस्तान सारखा देश आज भूकमारीपासनं पूर्ण अं, ज- देश रस्त्यावर उतरलेला आहे. तीन तीन किलोमीटर रांगा आहेत, दोनशे साठ रुपये किलो गहू भेटतंय, पण ते द- तीन किलोमीटर रांगा लागून सुद्धा त्यांना गहू भेटणार झाले. खायला भूकमारीपासून पूर्ण देश उद्ध्वस्त झालेला आहे. श्रीलंका असेल, नेपाळ असेल, पूर्ण अर्थव्यवस्था कोलमडली आणि म्हणून पूर्ण देश रस्त्यावर उतरलाय. आज बलाढ्य म्हणणारे अमेरिका असतील, युरोप असतील, सुरक्षतेच्या व्यवस्थेखाली पूर्ण देशामध्ये एक अस्वस्थता निर्माण झालेली आहे. आपल्या देशात सांगाव अस्वस्थ आहे का? दहा साडेनऊ वाजलेत, आपण तरी बसलोय. बारा वाजता कुठं जायचं म्हणलं लातूरला भीती वाटते का? हा, माता भगिनी गेलं तर कुठं भीती वाटते का? मग ही किमाया कोण केलं? मोदीजींनी. मी तुम्हाला साधा सोपा सरळ प्रश्न विचारणार आहे. गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या कुटुंबाचं, आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं, जिल्ह्याचं, देशाचं, आपल्या आजूबाजूची परिस्थिती घसरल्या का वाढल्या हो? नक्की उगा म्हणाला तुम्ही. हा, मग हे कुणामुळे शक्य झालं? मोदीजी. आम्ही फक्त एक माध्यम आहोत. मग अशा पंतप्रधानाला ज्यांनी दहा वर्ष गेले साडेतीन हजार दिवस पंतप्रधान असताना एक दिवस पण सुट्टी घेतली नाहीत. दिवाळी असेल, एकादश असेल, पाडवा असेल, कुठलाही सण असेल, कधी सुट्टी घेतली नाही. दिवाळी सारख्या सणला सीमेवर जाऊन सैन्यावर साजरी करणारा हा पहिला पंतप्रधान आहे. आता मला सांगा, जर साडेतीन हजार दिवसामध्ये आपल्या पंतप्रधानांनी कधी सुट्टी घेतली नाही तर पुढचे पंधरा दिवस आपण देशासाठी देऊ शकत नाही का? नक्की देणार. देणार म्हणजे काय देणार? तुमच्या गावामध्ये आठशे मतदान पडते, दोनशे पडत नाही. ते दोनशे पण का पडत नाही त्यासाठी आलोय. आम्ही कुठं कमी पडलो, आमचे पंतप्रधान कुठं कमी पडले? शंभर टक्के मतदान व्हायला पाहिजे. जर पंतप्रधानांनी एक का विकासाच्या माळामध्ये पूर्ण देश एक सूत्री बांधून ठेवला असेल तर त्या पंतप्रधानाला आपण का बरं शक्ती देऊन येऊ? मला सांगा, आपण देवणीवरनं निलंग्याला गेलो, निलंग्यावरनं उमरग्याला गेलो, उमरग्यावरनं गुलबर्ग्याला गेलो, तेवढं सोडा, देवणीवरनं बिदरला गेलो. प्रत्येक पन्नास शंभर किलोमीटरवर आपली वेशभूषा, आपली बोली, आपली राहणीमान बदलते का नाही? हा, देश एवढं भिन्नता आहे, सामाजिक भिन्नता आहे, भौगोलिक भिन्नता आहे, विचाराची भिन्नता आहे. या सर्व व्यापक भिन्नता असताना त्या देश एकसंघ ठेवण्याचा जर कुणात सामर्थ्य असलं ते म्हणजे पंतप्रधान मोदी. आज आपण मोदीजीला पंतप्रधान म्हणून घोषणा केल्या, पुढच्यानी घोषणा केल्या का कुठल्या पंतप्रधानाची? कोण होणार आहे पंतप्रधान माहिती आहे का? राहुल गांधी होणार आहे, अरविंद केजरीवाल होणार आहे, खरगे होणार आहे, मायावती होणार आहे, ममता बॅनर्जी, कोण होणार आहे?
कोणच नाही. मग बरोबर आहे, कोणच नाही, फक्त मोदीजी होणार आहेत. आता मोदीजींनी घोषणा काय दिल्यात? अबकी बार असंच घोषणा दिली नाही, हो का? खूप काय केले. काल मोदीजींनी म्हणले नांदेडला की मैंने बहुत कुछ किया, मुझे बहुत कुछ करना है. चारशे पारचा नारा ह्याच्यासाठी दिले, आपल्या देशाला विकसित करण्यासाठी काय काय ठोस निर्णय आहेत. मला सांगा, आपण आजारी पडल्यानंतर औषध गोड असते का कडू असते? ताप आल्यानंतर इंजेक्शनचं बरं वाटते का टोचते? ते क्षणिक टोचते, क्षणिक कडू लागते, पण त्याचा दीर्घकाळ आपला आजार दुरुस्त होतो, बरोबर ना? तर क्षणिक टोचण्यासाठी क्षणिक थोडं कडू लागत, पण देश आपलं व्यवस्थित राहण्यासाठी आपल्याला काय गोष्टी आपल्याला त्याग कराव्या लागतील. इच्छा आहे का नाही? हा, चौनिप्परग्याच्या लोकांनी पंधरा दिवस समर्पित भावनांनी आपला वेळ माननीय मोदीजींसाठी पूर्ण आपल्या आता दोरे साहेबांनी सांगितलं तुम्ही तर टाकणार आहोत, पण तुमच्या फोनमध्ये कोणाचे नंबर असतील की काय करता येईल? बसता बसता उन्हाळा खूप आहे, बसता बसता फोन तर करता येईल. हा, चौनिप्परग्याचं वातावरण देवणीपर्यंत पोहोचवता येईल, देवणीचं उदगीरपर्यंत, तुमचं लातूरपर्यंत. लातूरला फोन करून तर सांगता येईल आमच्या इथं मोदीजीला आम्ही टाकलो होतो, आता शंभर टक्के टाकणार आहोत. मागच्या वेळेस ऐंशी टक्के टाकलो होतो, आता शंभर टक्के टाकणार आहे. करता येईल की व्यवस्था? आता मी जे सांगतो हे वास्तव सांगतोय. काँग्रेसवाले येऊन काय करणार? दिशाभूल करणार. काँग्रेसवाले काय म्हणतात, तुम्ही पैसे दिले शेतकऱ्याला सहा हजारांनी काय होतंय का? आता आम्ही अजून सहा हजार दिलो, बारा हजारांनी काय होतंय का? आधार आहे ना, काय होत नाही मान्य, पण तुम्ही किती दिलं ते सांगा ना. हा, चार आणि आठाने कधी दिलेत का? आज बारा हजार तर हातभार लागला नाही ना मोदीजीचा, आणि तो पैसा थेट तुमच्यापर्यंत येतो. बारा कोटी लोकांना दिलेत. सात लाख कोटी माननीय मोदीजींनी वेगळ्या वेगळ्या योजनातनं आपल्यापर्यंत ग्रामीण भागाच्या प्रत्येक गरीब माणसाच्या खिशापर्यंत पोहोचण्याची व्यवस्था केली आहे. आता ती व्यवस्था कोलमांडायची आहे का परत ती व्यवस्था सक्षम बनवायचं हे काम आपल्या ग्रामीण भागातल्या सर्व माझ्या शेतकरी बांधवाच्या हातात आहे. त्याच्यामुळे आपल्याला नम्रपणे विनंती करतो, आपण तर सक्षमपणे गा पक्षाच्या पाठीमागे राहतच आहे, पण त्याचबरोबर आपले जे मित्र परिवार असतील, आपले जे कौटुंबिक नाते असतील, ते सर्वजण पुढच्या पंधरा दिवस आपल्या पक्षाला, आमच्या पक्षाला द्यावं. आमचे खासदार सुधाकर तुकाराम शिंगारे आहेत, त्यांच्या कमळासमोर मतदानरूपी आशीर्वाद येणाऱ्या सात तारखेला द्यावं. खासदार सुधाकर शिंगारेला मतदान म्हणजे मोदीजीला मत, तुमचं मत थेट मोदीजीला जाणार आहे. आणि गावात येत असताना मला एक आनंदाची बातमी भेटली. बघा कसं असतंय मन, काय भेटली आनंदाची बातमी? माननीय मोदीजी एकोणतीस तारखेला लातूर येथे येणार आहेत.
आता आपल्या पंतप्रधानांना बघायला कोण कोण येणार आहे? नक्की आ आ का इथनच युट्यूबवर बघायचं आहे? आ फोनवर बघायचंय, वस्तू बघायचंय? हा, लातूरच्या बीडे कॉलेजच्या बाजूला ज्या मैदानात आहे, भव्य मैदान आहे, पन्नास एकरहून अधिक जागा तिथं उपलब्ध केलेली आहे. अशा जागेमध्ये एक भव्य सभा माननीय मोदीजींच्या नेतृत्वात लातूर लोकसभा आणि मराठवाड्याची एक भव्य दिव्य सभा होणार आहे. त्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी मी ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून चव्हाण हिप्परगा आणि देवणी तालुक्याच्या सर्वांना निमंत्रित करतो. आणि परत एकदा ही आपल्याकडून एक माफक अपेक्षा व्यक्त करतो की चार जूनला जेव्हा निकाल लागल, चव्हाण हिप्परग्याचा खारीचा नसून सिंहाचा वाटा माननीय मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी राहावं अशी अपेक्षा करून काय कोण अशी अपेक्षा करून माझे दोन शब्द थांबवतो. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, पण वेळ खूप झालेला आहे. जाहीर सभेमध्ये अनेक गोष्टीला परत एकदा उजाळा देऊन आपल्याशी संपर्क साधण्याचा मी प्रयत्न करतो. परत एकदा आपण गावातल्या काही नागरिकांनी काही विषय मांडले असतील, निश्चित ते पूर्ण एवढ्या गोष्टी झाल्यात, म्हणजे दहा लाखाचा रोड असेल किंवा अनेक मूलभूत किंवा आमदार फंडात काम झाले असतील, पण हे दहा लाखाचं तुम्हाला हमी देतो की येणाऱ्या तीन महिन्यामध्ये मंजुरीचं काम देण्याचं काम माझी जबाबदारी, पण पाठपुरावा करायची तुमची जबाबदारी. हा, बऱ्याचदा काय होतंय, पत्र देतो पण गावातला माणूस पत्र घेऊन येताना दाखवतो झालं आणि नंतर ते दाखलच करत नाही. पण मला विश्वास आहे तुमच्यासारखे दोन्ही खंबीर बूथ प्रमुख आहेत, गावातला तो काम जे असेल पत्र देणार, हे आचारसंहिता झाल्यानंतर त्याचा पाठपुरावा करून ते मंजूर करून लवकरात लवकर कामाला गती देण्याचं काम आपल्या माध्यमातून होईल अशी अपेक्षा करतो. आणि एक खरं सांगतो की जिल्ह्यात भया म्हणजे मोदी साहेब तर देशात काम करतात, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली जिल्ह्यामध्ये माननीय भैयासाहेबांचं काम चालू आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये दळणवळण व्यवस्था असेल, उद्योग असतील, पाण्याचा असेल, शिक्षणाचा असेल, आरोग्याचा असेल, प्रत्येक विषयाला स्पर्श करून एक वेगळा ठसा माननीय भैयासाहेबांच्या माध्यमातून आम्ही सर्वजण काम करायचा प्रयत्न करतोय. आज आपण जर लातूर जिल्ह्याची दळणवळण व्यवस्था बघितलात तर लातूरवरनं संभाजीनगर असेल, लातूरवरनं नांदेड असेल, लातूरवरनं तुळजापूर असेल, लातूरवरनं पुण्याला जायचा मार्ग असेल, उमरग्याला जायचा असेल, निलंग्याला जायचं असेल, उदगीरला जायचं असेल, प्रत्येक ठिकाणी रस्त्याचं जाळं झाले का नाही? हा, आज तुम्हाला सांगतो हे रस्ता पुढचा जो रस्ता तो हायवेचा आपला कुणाच्या काळात बंद पडला होता? आपण एक महा आघाडीच्या, महाविकास आघाडीच्या, महाविकास म्हणले पण महाभकास आघाडी होती. खरं सांगतो अनेक ठिकाणी त्यांनी येतात, मी मला माझा स्वभाव नाही आरोप करण्याचा, पण काही गोष्टी लोकांना उघड करण्याची गरजे गरजेचं आहे. माननीय भैयासाहेब पालकमंत्री असताना दीडशे आठवडे ते पालकमंत्री होतात, त्याचा तंतोतंत हिशोब आम्ही देऊ शकतो. मी या निमित्ताने इथं अनेक पत्रकार बांधव आहेत, अमित देशमुख डिसेंबर पासून त्यांचं सरकार आलं, दोन वर्ष आठ महिने त्यांनी पालकमंत्री होते, त्यांनी त्यांचा हिशोब द्यावा.
साधं त्यांना निलंगा मतदारसंघामध्ये एक टोपलं खडी आणि डांबर सुद्धा टाकता आलं नाही. कोविडच्या काळामध्ये सर्वात महत्वाचं खातं त्यांच्याकडे होतं, वैद्यकीय आणि शिक्षण खातं. हे खातं जर कुठल्या सक्षम मंत्र्याकडे असलं तर लातूर जिल्हा सर्वात जास्त निधन पड मृत्युमुखी पडणाऱ्या कोविडच्या काळामध्ये जिल्हा नसता. बरोबर आहे? कुठल्या सक्षमाचं होते का कोविडच्या काळामध्ये? कोविडच्या काळामध्ये रस्त्यावर फिरणारे आपलेच कार्यकर्ते होते, राज असतील, रामलिंग असेल, प्रशांत पाटील जे असतील. तर अशा नैराश्यातनं संधी साधूतनं जे नेतृत्व उभा होते त्यांच्याला कुठेही भीक घालू नका. आम्ही सर्वजण संघर्षातनं उभा झालेले आहेत. प्रशांत पाटील सारखे असतील एक संघ किंवा इतर काशीनाथ आप्पा गरीबे सारखे नेतृत्व असेल, हे सर्व संघर्षातनं खडी झालेले नेतृत्व आहेत. अशा सक्षम माणसाच्या पाठीमागे आपण सर्व खंबीरपणे उभे राहावा अशी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.